मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मला आता खरंच असं वाटायला लागलेलं आहे की आपण सगळ्यांनी खूप चुकीच्या लोकांना मोठं करून ठेवलेलं आहे. खूप चुकीच्या लोकांना आपण इतकं डोक्यावर घेतलं की आता त्यांचे चेहरे उघडे पडत आहे आणि आता आपल्या सगळ्यांना वाईट वाटतं आहे. होय, आशा मंगेशकर यांचीच मी गोष्ट करते आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी काल आशाताई काय म्हणाल्या ते पाहिलं असेल. आशा भोसले यांना सध्या जो हिंदी मराठीचा वाद सुरू आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत या चर्चांविषयी एक प्रश्न विचारला होता. त्यांना साधा प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नावर आशाताईंनी जे उत्तर दिलं ते पाहून मी तर म्हणते की आजपर्यंत त्यांचे जे कोणी फॅन असतील ना ते सुद्धा मनापासून शिव्या देतील आणि अनेकांनी खूप वाईट शब्दामध्ये शिव्या दिला. खरं तर इतकं त्यांचं वय झालेलं आहे, इतकं त्यांचं मोठं नाव झालेलं आहे, इतकं सगळं करूनही ह्या काळामध्ये, उतरत्या काळामध्ये त्यांना अशा प्रकारच्या लोकांनी दिलेल्या शिव्या पाहून पण वाईट वाटतं. काय म्हटलं आशा भोसले त्यांना प्रश्न विचारला होता की आता जे हिंदी मराठीचा वाद चाललेला आहे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्याच्यावर कोणीही म्हणजे कितीही मोठा दुश्मन असेल ना तरीही तो हे म्हणेल की हा दोन भाऊ एकत्र येत असेल तर चांगलं आहे, किंवा अच्छा येत असतील तर त्यांचा काय विषय मला माहिती नाही आहे असं म्हणेल ना. कोणी हे नाही म्हणणार नाही की मी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना ओळखत नाही, मला माहीतच नाहीत ते, असं नाही म्हणणार ना. पण ह्या आशा भोसले असं बोलल्या आहेत आणि हे माझ्या मागे लागलेले फोटो तुम्ही पाहत असाल. कितीदा तरी त्यांच्या घरी गेलेले आहेत, कितीदा तरी त्यांच्यासोबत फोटो काढलेले आहेत आणि आज म्हणतात ओळखत नाही. एकदा त्यांचं विधान बघा काय म्हणतायत.
राज्यामध्ये हिंदी भाषेचा विषय सध्या चर्चेमध्ये आहे. Marathi भाषा
आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचे, तुमचे ठाकरे बंधूंशी सौख्याचे संबंध आहेत, एकत्र यावं असं सुरू आहे, काय वाटतंय?
जवळचे संबंध आहेत. कसं पाहता या विषयाकडे? ठाकरे बंधूंना काय सांगाल?
मला आशिष शेलार एवढेच माहिती आहेत, बाकी कुठलेही लोक मला माहिती नाहीत. म्हणजे राजकारणामध्ये माझा काहीही संबंध नाही आणि मला हे राजकारण नको.
कोणीच माहीत नाही. पहिली गोष्ट आशाताई, तुमचा जर राजकारणाशी संबंध नाही आणि राजकारणामध्ये मला कोणीच माहीत नाही असं म्हणत असाल, मग आशिष शेलार तुम्हाला कसं काय माहिती आहे? महाराष्ट्रातल्या आता अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना आशिष शेलार म्हणजे कोण हेच माहीत नाही आहे. राजकारणाचा पण ज्या व्यक्तीशी संबंध नाही आहे, ज्याचा कशाशी संबंध नाही आहे, त्या व्यक्तीला सुद्धा राज ठाकरे कोण आहे, उद्धव ठाकरे कोण आहे हे माहीत असतं. म्हणजे असं काहीतरी आहे हे माहीत असतं. आणि तुम्ही असं म्हणता की मला आशिष शेलार फक्त माहिती आहे आणि वरून काय म्हणतात की मला राजकारणाविषयी काही माहीत नाही. एक तर हे दोन्ही वाक्य, आशिष शेलार माहिती आहे म्हणा नाहीतर राजकारण माहिती आहे म्हणा, पण दोन्ही वाक्य विरोधाभासी आहे. आणि मी हे सोडून कोणालाच ओळखत नाही म्हणजे हे ज्या पद्धतीने बोलत होत्या कुठला दबाव आहे तुमच्यावर? तुमच्यावर काही दबाव आहे का? देवेंद्र फडणवीसांनी जसे वेगवेगळे पक्ष खोके काय काय देऊन फोडलेले आहेत, तसं तुमच्याबरोबर झालंय का? काय तुम्हाला टीप येते का महिन्याला? लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये येतात का तुम्हाला? का तुम्हाला आता अशी भीती वाटली की लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये आपल्या खात्यावर येणार नाही? म्हणजे इतकं कोण बोलतं? निर्लज्जसारखं वाक्य आहे हे. ज्या ठाकरेंच्या घरी तुम्ही सतत जात होता, जेव्हा त्यांचा सुबत्तेचा काळ, सुबत्तेचा म्हणजे त्यांच्याकडे सुबत्ता आहेच, पण जेव्हा ते सत्तेमध्ये होते, जेव्हा त्यांची चालत होती, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा खूप मोठा वचक होता, तेव्हा मातोश्रीचे तळवे झिजवत होता तुम्ही तिथे जाऊन. लोक कमेंटमध्ये म्हणत आहेत. आणि आज तुम्ही म्हणता माहीत नाही. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही सांगितलं की बघा त्यांची पोस्ट आहे ही फेसबुकची, की मला खूप छान वाटलं, मी त्यांच्या घरी गेले आणि आपले गुड चीफ मिनिस्टर उद्धवजी ठाकरे त्यांना भेटून मला खूप छान वाटलं. त्यांच्या डोक्यावर बिक्यावर हात ठेवून तुम्ही आशीर्वाद दिलेला आहे. या आशीर्वादाची तर लाज ठेवायची होती. म्हणजे ज्या माणसाला तुम्ही डोक्यावर हात ठेवून असा आशीर्वाद देता, फोटो काढता, तो फोटो तुम्ही स्वतः पोस्ट करता, मला छान वाटलं म्हणता, त्या व्यक्तीविषयी आज तुम्हाला जेव्हा विचारलं तेव्हा तुम्ही म्हणता मी ओळखत नाही. आणि राज ठाकरे 2 महिन्यापूर्वी मराठी भाषा दिवसाच्या निमित्ताने त्यांनी तुम्हाला बोलवलं होतं, त्या स्टेजवर तुम्ही गेला होतात. राज ठाकरेंनी किती कौतुक केलं होतं की हे सगळे मराठीचे सितारे आहेत आणि यांनी मराठीला समृद्ध केलेलं आहे. इतकं सगळं राज ठाकरे बोलल्याच्या नंतर तुम्ही आज 2च महिन्यात म्हणता की मी ओळखत नाही. तुम्ही निदान हे म्हणायचं होतं की त्यांचं राजकारण मला माहीत नाही, पण मी माणूस म्हणून त्यांना ओळखते. तुम्ही हे नाही म्हटलं. आणि ह्याच्यावरून कळतं की तुमचं जे म्हणताय ना की दिल है छोटासा छोटीशी आशा, लोक म्हणायला लागले की दिल है छोटासा नाही, दिलच नाही आहे. नाही, थोडं छोटासा तरी असताना दिल, तरी त्या व्यक्तींनी निदान हे म्हटलं असतं की दोन भाऊ एकत्र येत आहेत तर चांगलं आहे, मी भेटते त्यांच्याशी, भेटलेली आहे, ठीक आहे, आमचे वाद झाले, काहीतरी तर म्हणा. बरं, तुम्ही असं नाही आहे की तुमचे काय धुऱ्याला धुरे लागलेले आहेत किंवा तुमचे काय भांडणं आहेत, तुम्ही शेजारी शेजारी राहता आणि तुमचे काहीतरी भांडणं आहेत रोज होत आहेत, तसंही नसणार आहे. तुम्ही वेल सेटल्ड फॅमिलीमधले आहात आणि तुम्ही आज एका अशा ह्याच्याबद्दल हे बोलता. माझा मुद्दा नाही तुम्हाला राजकारण कळावं, पण आज जे महाराष्ट्रामध्ये हिंदी थोपवण्याचं काम चाललेलं आहे, तिसरी भाषा कशाला आणत आहेत हे, ह्याच्यावर तुम्हाला विचारलं तर तुम्ही म्हणता मला माहीत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचं काही माहीत नाही, ठीक आहे. तुम्ही निदान एवढं तर म्हणायला पाहिजे होतं की नाही, मराठी जगली पाहिजे, मराठी वाढली पाहिजे. या मातीने, ह्या भाषेने तुम्हाला काय कमी दिलं?
ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल शरद पवार मुख्यमंत्री असताना तुम्ही मंजूर करून घेतलं. 2 रुपये भाड्यावर 6 एकर जागा तुम्ही घेतली. धर्मदाय करायचं आहे म्हणे. आणि आता तिथं तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलसारखे बिल घेता. जेव्हा आता ते मध्ये कांड उघडं पडलं तेव्हा यांचे सगळे कारनामे उघडे पडले की ही अख्खी फॅमिली म्हणजे लता मंगेशकर ज्या की आता मरून गेलेल्या आहेत, त्यांच्याविषयी फार काय बोलायला नाही पाहिजे, पण त्यांचंही सगळं उघडं पडलं, दीनानाथ मंगेशकरांचं उघडं पडलं आणि तुम्ही आज हे बोलून आपण किती कोत्या मनाचे आहोत हे दाखवून दिलं. आज मला असं वाटतं की अशा लोकांना आपण कसं काय मोठं केलं, म्हणजे मला सुद्धा प्रश्न पडतो की अरे आपल्याला हे का नव्हतं माहिती, माहिती झालं पाहिजे. आणि माझं तर सांगणं आहे की हे आता यांचं वय झालं, ह्या म्हातारा झाल्याच्या नंतर आपल्याला त्या कळल्या, पण आजही असे खूप आहेत सिनेमा ॲक्टर आहेत, गायक आहेत की आपल्याला असं वाटतं की ते खूप मोठे आहेत, पण ते कधीतरी त्यांचं वय झाल्याच्या नंतर त्यांची मानसिकता किती छोटी आहे हे माहीत होईल, पण तोपर्यंत वेळ गेलेली असेल. त्यामुळे सुधरवा आणि खूप बारीक ऑब्झर्व करा लोकांना, जे विचारधारेने खूप मोकळे आहेत, जे खरोखर मनाने स्वच्छ आहेत. स्वच्छ मनाचा माणूस असताना या ठिकाणी कोणीही म्हणजे किती मोठी दुश्मनी असती या घराण्याशी, तरी त्या माणसाने म्हटलं असतं की अच्छा येत आहेत का सोबत, चांगलं ठीक आहे म्हणजे येऊ द्या असं म्हटलं असतं, चांगलं नाही म्हणायचं असतं तर. पण तुमचं मन सुद्धा मोकळं नाही आहे हे दिसतंय. काय कारण आहे? 2 दिवसापूर्वी तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांच्यासोबत कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमात तुमचं काही बोलणं झालंय का? तुम्हाला असं सांगितलं का की यांच्याविषयी काहीच बोलू नका? आणि सांगितलं जरी असेल तर तुम्ही कशाला भीता? तुम्हाला काय कमी आहे का? अरे जेव्हा राज्यावर देशावर अशी हालाखीची परिस्थिती येते, जेव्हा खरोखर गरज असते ना, तेव्हा बोलणारे लोक हे खरे स्टार असतात, हे खरे हिरो असतात, हे खरे आदर्श असतात आपले. पण अशा वेळेला जेव्हा मूग गिळून गप्प बसतात, अशा वेळेला जेव्हा जे लोक खोटे बोलतात ते कधीही मोठे होऊ शकत नाही. आणि त्यांना आदर्श तुम्ही मानत असाल तर आत्ताच्या आत्ता सोडून द्या. हे अशा लोकांचे लवकर डोळे उघडले. मित्र म्हणते की बरे आहे की लोकांना खूप कळलं, आता ठाकरे फॅमिलीला पण कळलं असेल की हे काय आहे. आणि लोकांनी बघा काय कमेंट्स केलेले आहेत, म्हणजे लोक पण सोडत नाही. आणि बरोबर आहे लोकांचं, का बोलायचं नाही लोकांनी? लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं, तुमच्याकडून सत्याची अपेक्षा करतात. लोकांना असं वाटतं की तुम्ही खरोखर चांगलं बोलाल, निदान मराठीसाठी तरी पाऊल उचलाल, तुम्ही मराठीसाठी बोलाल, एक शब्द तर बोलाल की नाही तिसरी भाषा नका आणू, मराठी वाढली पाहिजे. अरे तुम्ही काहीच बोलत नाही. तुम्ही 2 महिन्यापूर्वी मोदींची भारी तारीफ करत होता, कसं काय तुम्ही देश सांभाळता, तुम्हाला मोदी बरे माहिती आहे, तुम्हाला राज ठाकरे माहीत नाही, इथल्या मातीतले मराठीसाठी कायम जगणारे उद्धव ठाकरे माहिती नाही, आणि तुम्ही म्हणता हे बघा लोकांच्या जर का कमेंट पाहिल्या ना तर ॲक्च्युली वाईट वाटतं. स्वार्थी बाई, यांचा संबंध फक्त पैशाची आहे वगैरे वगैरे, खूप लोक असं बोलायला लागलेले आहेत. त्या कमेंट मी वाचून दाखवणार नाही, तुम्ही तुमच्या ह्याच्यावर वाचा. जेव्हा दीनानाथ मंगेशकरचा ते सगळं भांडाफोड झाली होती, कांड उघडं पडलं, ते डॉक्टरनी 10 लाख रुपये डिपॉझिट ठेवायला लावले होते, तेव्हा मी एक खूप मोठा व्हिडिओ यांचं भांडाफोड करणारा बनवलेला होता. तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तो व्हिडिओ नक्की बघा. ही फॅमिली एकंदर काय आहे हे कळेल. मुद्दा हा आहे की हे का कळणं गरजेचं आहे, कारण आपण कोणाला आदर्श करतो आणि इथून पुढे आपण कोणाला करणार आहोत यांच्याकडे किती बारकाईने बघायला पाहिजे. खरोखर हे मनाने नितळ आहे का, मोकळे आहेत का, निस्वार्थी आहेत का? मला असं वाटतं की अशा लोकांना मोठं केलं ना तर हा देश मोठा होईल, नाहीतर हे काय कामाचे लोक आहेत हो. या सगळ्या गोष्टींवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.